नमस्कार, मंथन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. kolhapur स्थानिक स्वराज्य निवडणुकीत krishnaraj mahadik यांची एंट्री व्हावी आणि एंट्री होणार का याविषयी कोल्हापूरकरांच्यामध्ये उत्सुकता आहे आणि हा एक सध्या चर्चेचा भाग बनत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या सुद्धा ज्या अपेक्षा आहेत की krish mahadik यांनी राजकारणात उतरावं आणि आगामी जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, या माध्यमातून त्यांनी समाजकारणाबरोबरच राजकारणामध्ये उतरावं ही भावना जी आहे ती लोकभावना आपल्याला पाहायला मिळत असताना दिसत आहे. krishnaraj mahadik हे खासदार dhananjay mahadik यांचे पुत्र. कोल्हापूरमध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांनी सामाजिक काम आणि विकास प्रकल्पामध्ये सक्रिय सहभाग आपल्याला घेतलेला पाहायला मिळतो. त्यांचं युवा वर्गातील लोकसंघटन, महिला वर्गाचे आणि ज्येष्ठांचे समर्थन मोठ्या प्रमाणात असून स्थानिक स्तरावर त्यांचा प्रभाव आपल्याला वाढलेला आपल्याला दिसून येतो. कृष्णराज यांना kolhapur उत्तरमधून लढण्याची जी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली होती, त्यांची इच्छा होती, पण kolhapur उत्तरमधून विधानसभेला rajesh kshirsagar यांना उमेदवारी मिळाली आणि त्या विषयावरती पडदा पडल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. त्यांनी कार्यालयीन स्तरावर आणि सामाजिक उपक्रमामध्ये krish mahadik यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आपल्याला दिसून येतं, ज्यामुळे त्यांचा जनसमर्थनही वाढलेला आहे. मात्र महाराष्ट्रातील महायुती गटामधील राजकीय तणाव, पक्षयोजनेतील बदलामुळे आणि काही घडामोडीमुळे निवडणुकीत त्यांचा सहभाग अनिश्चित ठरला होता. kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा जो दबदबा आहे तो दबदबा आता वाढलेला आपल्याला दिसून येतो आणि मुख्यत्वे करून शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातील स्पर्धा जी आहे ती तीव्र झालेली आपल्याला पाहायला मिळते. krishnaraj mahadik यांनी भारतीय जनता पक्षाला संधी दिल्यास प्रचार करण्याची त्यावेळी तयारी व्यक्त केली होती विधानसभेवेळी आणि राजकीय सूत्रानुसार महाडिक यांचा नेत्यांशी संवादही सुरू होता आणि उमेदवारी संदर्भात पुढील निर्णय जो आहे तो निर्णय घेण्यात आला आणि rajesh kshirsagar यांना त्यावेळी उमेदवारी मिळाली. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक राजकीय समजुती आणि पक्षांच्या धोरणात आता सध्या बदल घडलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि या निवडणुकीत आगामी निवडणुकीत भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि काँग्रेस यांच्यातील मतांतर आणि उमेदवारीचे वाटप तसेच राजकीय सामाजिक आरक्षणाचा मुद्दा देखील महत्त्वपूर्ण बनला आहे. आणि या निवडणुकीत पक्षांच्या ताकदी आणि उमेदवारांच्या लोकप्रियतेवरच निकाल ठरू शकतो. krishnaraj mahadik यांनी आपल्या कामगिरीने स्थानिक जनतेत विश्वास निर्माण केला असून त्यांचा प्रचार जो आहे तो आगामी काळात सकारात्मक आणि आर्थिकदृष्ट्या समर्थ असेल. तर यंदाच्या आगामी निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचं स्थान त्यांना मजबूत करण्याची संधी आहे. त्यांनी गतवर्षी kolhapur साठी महत्त्वपूर्ण प्रकल्प राबवलेले असून त्यांच्या नेतृत्वाखाली विकास कार्याला गती आली असल्याचा आपल्याला kolhapur करांना पाहायला मिळतं. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत संस्थांच्या आगामी त्या krishnaraj mahadik यांनी उतरावं अशी अपेक्षा जी आहे ती कार्यकर्त्यांची आपल्याला दिसून येते. आणि जर तशा पद्धतीचा krishnaraj mahadik यांनी निर्णय घेतला तर kolhapur राजकारणात kolhapur च्या राजकारणात नक्कीच बदल घडून दिस येईल आणि एक वेगळा इतिहास रचेल अशा भावना ज्या आहेत त्या कार्यकर्त्यांच्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या निवडणुकीत महाडिक कुटुंब आणि त्यांचा जो कुटुंबाचा संपूर्ण कार्यकर्ता कार्यकर्त्यांचं जे संघटन आहे ते संघटन हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचे सामाजिक कार्य आणि उमेदवारीच्या भोवतीच्या भोवतीची जी तणावपूर्ण पण गतिशील राजकीय परिस्थिती या निवडणुकीला गाजवण्यास कारणीभूत ठरतील. आणि आगामी ज्या निवडणुकीत स्थानिक राजकारणात नवीन रंग भरल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. जर krishnaraj mahadik यांनी निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतल्यास या राजकारणामध्ये नवीन रंग भरल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. या निवडणुकीचे निकाल आणि त्याचा पुढील परिणाम kolhapur च्या राजकीय समीकरणावर कसा होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ही निवडणूक केवळ व्यक्तिवादी लढाई नव्हे तर kolhapur च्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकासाला दिशा देणारी आणि दिशा प्रदर्शित करणारी असेल. आणि या संदर्भात ज्या घडामोडी घडतील, राजकीय परिस्थिती पाहता krishnaraj mahadikचा उमेदवारी संदर्भातील अंतर्गत घडामोडी व त्यांच्या प्रभावाचं सखोल विश्लेषण आगामी काळात होईलच. पण एक कार्यकर्त्यांची जी भावना आहे गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जी होती krishnaraj mahadik यांनी निवडणुकीत उतरावं, त्याच पद्धतीची भावना जी आहे ती आपल्याला आगामी काळात सुद्धा दिसून येत आहे आणि त्यामुळंच एक उत्सुक्याचा औत्सुक्याचा विषय ठरणार आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये krishnaraj mahadik हे मैदान गाजवतील का आणि ते मैदानात उतरतील का, हे आपल्याला येणारा काळच ठरवेल. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.